नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जग शाश्वत ज्ञान. जगातील महान माणसं आपापले महान विचार घेऊन पुढे जात असतात. प्रत्येक लहान सहान माणूस आपला आपण विचार घेऊन जगत असतो. विचार कोणते असतात? त्याच्या जगण्याशी निगडीत असतात. प्रत्येकाचं जगणं वेगळं असतं, तसा प्रत्येकाच्या विचारांचा अर्थ वेगळा असतो. समान पातळीवरचं जगणं समान नसतं. काट्याकुट्यांवरून चालताना पावलांचा वेग समान असतो का? जे मनाने तृप्त असतात त्यांना अध्यात्माची उच्च पातळी गाठता येते. ते आपल्या आपल्यात मग्न असतात. जे संत असतात ते लोकांना चांगला विचार देतात, चांगला विचार करण्याची सवय लावतात. आपण संतांच्या मागे जातो. सामान्य जगणारा माणूस संतांना शरण जातो. ज्यांना जगण्याचा सूर गवसलाय, ज्यांनी देवाला जाणले, ते ते आत्मचिंतनात गर्क असतात. ज्यांना विचारांची दिशा सापडत नाही ते जगणं शोधण्यासाठी धडपडत असतात. हा अध्यात्म जाणणाऱ्यातला उच्च नीच भेद आहे. प्रत्येक विचारातल्या अर्थाने परिपूर्ण जाण जगण्याचे एक बळ होते. एक बिंदू आहे, तो तुमच्या समोर धरला आणि सांगितलं यातला अर्थ शोधा. तो तुम्हाला शोधता येईल, येईलही आणि नाही. एक लहानसा बिंदू तुम्हाला तुमच्या दृष्टिकोनातून कसा दिसेल हे ठरविल. एखादा म्हणेल शोध छोटासा बिंदू म्हणजे अगदी बारीक वर्तुळ असेल, त्याला व्यास असेल, त्रिज्या असेल, एक पोकळी असेल, कदाचित एखाद्या मोठ्या पडद्याला पडणारे छिद्रही असेल. अर्थ असण्यासारखं त्यात काही नसेल. दुसरा म्हणेल आपली निर्मिती लहान बिंदूच्या वर्तुळा एवढी असेल. आपल्या कर्तृत्वाने त्या बिंदूभोवती मोठ्या मोठ्या होत जाणाऱ्या व्यासाची वर्तुळं तयार होतील आणि व्यापक अर्थाने आपलं वर्तुळ सर्वात मोठं असेल. ती आपली प्रगती असेल. त्या बिंदू ही सर्वात सुरुवात आहे. तिसरा म्हणेल हा फक्त बिंदू नाही, यात सारं विश्व सामावलेलं आहे. जसं आपल्या शरीरातली एक पेशी म्हणजे आपला पिंड, ज्यात जे आहे तेच ब्रह्मांडात आहे. तेव्हा बिन हा बिंदू नसून मला ब्रह्मांड वाटते.
असं सगळ्यांचा दृष्टिकोन एकाच गोष्टीकडे पाहण्याचा सारखा नसतो. प्रत्येकाचा दृष्टिकोन म्हणजे त्याचं त्याचं आत्मज्ञान आहे. हे मनाच्या पातळीवर असतं. मनाची पातळी उथळ असेल किंवा खोल, त्याचं ते ज्ञान असतं. म्हणून संत किंवा गुरु सगळ्यांना बालका असं संबोध संबोधन लावतात. बालक हे अज्ञानाचं प्रतीक आहे, तेवढंच बालक हे समजून घेण्यासाठी आणि ज्ञान मिळविण्यासाठी उत्सुक असल्याचंही प्रतीक आहे. बालक हा आपल्या अज्ञानाची पातळी दाखवणारा शब्द आहे, तरी तो शुद्ध आणि प्रेमळ सुद्धा आहे. बालकाचं अज्ञान हे दाखवतं की त्याच्यापर्यंत अजून ज्ञानाचा प्रकाश पोहोचला नाही, त्याला अजून गुरु भेटलाच नाही. त्याचंच उपजत ज्ञान म्हणजे भूक, तहान, भीती, वासना एवढ्या गरजातून निर्माण झालेलं असतं. इथून पुढचं ज्ञान त्या त्या टप्प्यावर सावरणाऱ्या कुणाची तरी त्याला गरज असते. तो त्याचा गुरु होत जातो आणि हळूहळू त्याला जगण्याचं ज्ञान मिळतं, पण ते पुरेसं नसतं. ते माणसाला जगवतं, पण त्याला सन्मान देतं असं नाही. ज्ञान याचा खरा अर्थ सत्य. सत्याकडे नेणारं ज्ञान ते खऱ्या अर्थाने ज्ञान असतं. सत्य म्हणजे काय, तर जे शाश्वत आहे ते सत्य. मग या जगात शाश्वत काय आहे, तर आपल्याजवळ किंवा आसपास असलेलं किंवा आपण स्वतः काहीच शाश्वत नाही. मग अशाश्वत जग कशासाठी, अशाश्वत सृष्टी कशासाठी, त्याचा अर्थ काय? माणसाला याचा अर्थ शोधायचा आहे. आपल्या ऋषीमुनींनी या सगळ्याचा अर्थ लावलेला आहे. पण प्रत्येक माणूस जन्माला येतो ना, त्याला जन्मता काही कळत नसतं. माणूस हा शाश्वत आणि अशाश्वत दोन्हीचा बनला आहे. त्याचं शरीर अशाश्वत आहे आणि त्याचा आत्मा शाश्वत आहे. विचार याचा करायचा आहे की जो फक्त दोन वेळेच्या रोटीसाठी झगडतोय त्याला अन्न हे शाश्वत वाटतं. जी स्त्री तिला जिला या जगातल्या पुरुषापासून अब्रू वाचवण्यासाठी झगडावं लागतं, तेव्हा तिच्या ठिकाणी शील हे शाश्वत असतं. निसर्गातल्या अनेक घटकापासून आपल्याला भीती वाटते. पाऊस, ऊन, वारा, तसंच पशु पक्षी, जनावर, चोर. तेव्हा एखादी सुरक्षित जागा मिळावी, निवारा हे त्याला तेव्हा शाश्वत गोष्टी असं त्याला वाटायला लागतं.
या ज्या शाश्वत गोष्टी वाटतात त्या शाश्वत नाहीत याचा तो विचार करत नाही, कारण इतक्या शाश्वतापर्यंत त्याची झेप असते. तुकाराम महाराज म्हणतात, आधी पोटोबा मग विठोबा. पोट रिकाम असेल तर तुमचे कितीही उच्च तत्व त्याला सांगून पटतील का? शाश्वताच्या ज्ञानाकडे जायला एकदम झेप घेता येत नाही. थोडं थोडं ज्ञान पचवीत जावं लागतं. फक्त शाश्वत ज्ञानाची भूक असायला हवी.